राज ठाकरे यांच्या निर्णयामुळे मनसेत नाराजी. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला.
फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
मात्र त्यानंतर राज ठाकरे यांच्या मनसेला उतरती कळा लागल्याचं दिसत आहे.
मला हे राजकारणाचं बोलायचं नव्हतं, पण आज तुम्हाला सांगतो. आणि बाळासाहेब त्यांचं बोट धरून फिरायचे, तर त्यांनी ह्यांचं आज सपोर्ट करायला पाहिजे होतं.
राज ठाकरे यांच्या भूमिकेनंतर एकीकडे जरी कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यात उत्साहात असला तरी दुसरीकडे नाराजी देखील व्यक्त केली जात आहे. दर पाच वर्षात राजकीय भूमिका बदलण्याचे वर्तुळ राज ठाकरे यांनी पुन्हा पूर्ण केल्याचं म्हणत काहींनी राज ठाकरेंवर निशाणा साधला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये राज यांनी मोदी यांच्या विरोधात आघाडी उघडली होती. ठिकठिकाणी जाहीर सभांमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून मोदी सरकारच्या कामाचे वाभाडे काढले होते. अगदी मोदी यांच्या नावा गावातील स्वच्छतागृहाच्या अवस्थेबद्दलही त्यांनी ताशेरे ओढले होते. त्याच राज यांना मोदी यांचे नेतृत्व आता खंबीर वाटू लागले आहे.
या गोरक्षा आणि या गोहत्या या विषयावरती या देशातल्या जवळपास चाळीस ते पन्नास लोकांना ठार मारलेत आत्तापर्यंत. त्याच्यावरती कधी नरेंद्र मोदी बोलले नाहीत, त्याच्यावरती एक वाक्य बोलायला हे तयार होत नाहीत. आणि मग स्वतःच्या मित्रांबद्दल ते स्वतः काय म्हणतात ते ऐकून घ्या.
आप कत्लखानों की बात करते हैं तो एक समुदाय विशेष की रोजी रोटी भी उससे जुड़ी है. दूसरी बात यह कि एन डी ए के कार्यकाल में भी मीट एक्सपोर्ट बड़े पैमाने पर हुआ, तो उस समय आपकी सरकार ने क्यों नहीं किया कुछ?
मैं देखूंगा उस समय उनके क्या प्रॉब्लम थे, मैं देखूंगा। लेकिन इन दिनों स्थिति गंभीर होती गई. उस समय हो सकता है, शुरू में मेरे पास डिटेल नहीं है, उस समय हो सकता है कि हमारे पास दूध न दे वाले, देने वाले पशुओं की संख्या एक्सेस हुई हो, उसमें से एक विचार बना हो. लेकिन ये आपकी जानकारी सही नहीं है कि कोई एक कम्युनिटी इस बिजनेस में है, ऐसा नहीं है जी. मेरे कई जैन मित्र हैं जो इस व्यापार में है. इसको किसी कम्युनिटी से मत जोड़िए.
नरेंद्र मोदींचे काही जैन मित्र आहेत जे या बीफच्या व्यापारामध्ये आहेत, गाईचं मांस एक्सपोर्ट करण्याच्या व्यापारामध्ये आहेत. मग या चाळीस पन्नास लोकांना या देशामध्ये ठार का मारले गेले? त्यांच्यावरती कोणत्या प्रकारची कारवाई झाली? ज्या वेळेला ह्या सगळ्या घटना घडत होत्या त्यावेळेला नरेंद्र मोदी गप्प का होते?
राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो. प्रखर विरोध करणारेही स्वार्थासाठी एकत्र आल्याची अनेक उदाहरणे आहेत, असे विरोधकांनी म्हटले आहे. डोंबिवलीतील तर मनसे विद्यार्थी सेनेचे शहर संघटक मिहीर धवते यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. धवते यांनी मनसेच्या सोशल मीडियावर राजीनामा दिल्याचं स्पष्ट केलं आहे. राज ठाकरे यांची बदलती भूमिका आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम वाढत असल्याने मी राजीनामा दिल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्यासोबत काही पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी देखील राजीनामा दिल्याचे धवते यांनी सांगितले. त्याशिवाय राज ठाकरे यांच्या निर्णयामुळे युवा नेते अमित ठाकरे यांचे विश्वासू सहकारी आणि सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी राज यांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त करीत पक्षाच्या सरचिटणीस पदाचा राजीनामा दिला आहे.